नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक जाधव, नाशिक. महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज आठ मे दोन हजार पंचवीस. बघा, रात्री नऊ वाजता हा व्हिडिओ मी बनवतोय. ज्या पद्धतीने आपण मागील चार एस एम एस मध्ये किंवा चार व्हिडिओमध्ये, युट्यूब व्हिडिओमध्ये मी बोलत होतो, त्या पद्धतीने पाऊस हा सुरू झाला. रोज भाग बदलत ठिकठिकाणी पाऊस होतोय. मात्र महाराष्ट्राच्या नागपूरकडे आणि मराठवाड्याच्या खालच्या भागामध्ये या ठिकाणी पाऊस आज नव्हता, तापमान अधिक होतं आणि मागच्या दोन दिवसापासून वळीव पाऊस, गारा आणि वारा या स्वरूपात पाऊस त्या ठिकाणी पडत होता. परंतु ही सिस्टम कशी सुरू झाली बघा, हिमाचल प्रदेश पासून एक इंडस सायक्लोनिक सर्क्युलेशन निघालं, ते हळूहळू राजस्थानमधून गुजरातमध्ये आलं. गुजरातमधून आता ते मुंबईच्या काल जबरदस्त पाऊस दिला आणि मुंबईपासून ते अरबी समुद्रातून दक्षिणेला चाललं. अं, थोडंसं गमतीनं म्हणावं असं वाटतं की हिमालयापासून निघालेलं एक कमी दाबाचं क्षेत्र हे हिंदी महासागरात चाललं. एक गमतीनं म्हणावं असं वाटतं की ते मान्सूनला बोलवायला चाललं, असं एक गमतीनं म्हणलं तर चालेल, कारण त्याच्यानंतर अं, हा मान्सून हा आपल्याकडे येताना दिसतो. बघा, मॅपमध्ये देखील मी तुम्हाला ते दाखवणारच आहे की कशा प्रकारे एवढं लांब ट्रॅव्हल करीत अरबी समुद्रात ते गेलं आणि त्याच्या पद्धतीनं गुजरातमध्ये पाऊस झाला, महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्रात पाऊस झाला, मुंबई जवळ पाऊस झाला आणि ते हळूहळू अरबी समुद्राकडे सरकतंय. आता बघा मित्रांनो, खूप पुढील पाऊस कसा असेल आणि तसं जर विचार केला तर बऱ्याच भागात अजून कांदे काढणी चालू आहे, तर कांद्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय आणि कांद्याच्या डोंगराचं देखील त्या ठिकाणी नुकसान केलंय. बघा, सोशल मीडियावर बातम्या येत आहे की मान्सून हा लवकर येतोय. मी आधीच बोललो होतो, अगदी एक महिन्यापूर्वीच मान्सूनचे जे अपडेट सांगितले होते त्यात मी म्हटलो होतो की इंडियन ओशन डायपोल न्यूट्रल जरी असला तरी पावसाच फेवरेबल कंडिशन आहे आणि एलनिनोचा लानिनाचा जो प्रभाव आहे तो देखील न्यूट्रल असला तरी त्या ठिकाणी पॅसिफिक ओशन मधून आपल्याला पाऊस चांगला भेटणार. आणि बघा, टेम्परेचर जे हाय होतं, हाय टेम्परेचरमुळे आणि I am D ने देखील सांगितलं होतं की एकशे तीन एकशे पाच टक्के पाऊस होईल, स्कायमेटने देखील सांगितलं होतं. तर त्या पद्धतीने मान्सून हा वेळेवर हजर होणार. साधारणपणे बघा, जर महाराष्ट्रातील पर्जन्याचा विचार करायचा जर झाला तर अशा पद्धतीने डोंगर रांग आहे आपल्याकडे. महाराष्ट्राच्या उत्तर बाजूला या ठिकाणी विंध्याचलाची रांग आहे आणि नर्मदा आणि तापी या दोन नद्यांच्या खोऱ्यामध्ये विंध्याचल पर्वताच्या रांगा त्या ठिकाणी आहेत. महाराष्ट्राच्या बॉर्डरला जर बघितलं तर सातपुडा पर्वत रांग आहे तापी, त्याच्यानंतर खाली जर आलं की अजिंठा सातमाळा डोंगर रांग आहे, त्याच्यानंतर गोदावरी आणि भीमा या नद्यांच्या मध्ये जो खोर आहे त्याच्यामध्ये हरिश्चंद्रगड हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग आहे. त्याच्यानंतर भीमा आणि कृष्णा या दोन नद्यांच्या मध्ये जे शंभू महादेवाच्या डोंगर रांग आहे, म्हणजे ह्या वेगवेगळ्या डोंगर रांगा. आणि त्याच्यानंतर गुजरात पासून गुजरात पासून ते साधारणपणे गोव्यापर्यंत ही कोकण किनारपट्टी जी आहे, आपले पाच जिल्हे साधारणपणे पाच सहा जिल्हे जे आहेत त्यांना आडवी अशी एक सह्याद्रीची पर्वतरांग आहे. सह्याद्री उतरली की आपल्याकडे पश्चिम घाट सुरू होतो. त्या पश्चिम घाटावरती मग नाशिक साताऱ्यापासून तर कोल्हापूरपर्यंत हा जो पुण्याचा जो भाग आला, त्याच्यानंतर ह्या ज्या डोंगर रांगा आणि विविधता, वेगवेगळ्या विविधता असलेलं महाराष्ट्र हे राज्य आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पावसाच्या फेनॉमेना, वेगवेगळ्या घटना त्या ठिकाणी घडत असतात. बघा मित्रांनो, आता पुढचा जो अंदाज या ठिकाणी मी देतो, पण आजच्या सॅटेलाइट इमेज वरून आपण बघून घेऊया. बघा, हिमालयाच्या भागाकडून निघालेलं जे कमी दाबाचा पट्टा त्या ठिकाणी गुजरातवरून तो आता काल मुंबईच्या आसपास जोरदार पाऊस दिला, तो महाराष्ट्राच्या किनारपट्टीनेच बघा ह्या ठिकाणी इथे आला अरबी समुद्रात, तुम्हाला इथं दिसतोय. उद्या तो खाली येईल. म्हणजे तो मी जे गमतीनं जे बोललो तो याच्याचमुळे बोललो की ह्या ठिकाणाहून निघालेला तो अगदी हिंदी महासागरात जाणार त्या ठिकाणी. आणि महाराष्ट्रामध्ये बघा आज वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती ही दुपारनंतर या ठिकाणी होती. या भागात देखील पावसाचे चान्सेस होते आणि नाशिक जिल्ह्यात देखील आज त्या ठिकाणी पाऊस झाला. याला सगळ्यात कारणीभूत जर म्हणलं तर वॉटर व्हेपर. आता हे जे सिस्टम चालली खालच्या भागात तर वॉटर व्हेपर किती ते बघून घेऊया. बघा, जशी सिस्टम फ्लो करते त्या पद्धतीनेच वॉटर वेपर आहे. बघा पूर्ण ह्या ठिकाणी जर बघितलं इथे सिस्टम येते. आता गुजरातमधून काल गेलेली जोरात खालच्या भागात निघून गेली ती, तर या ठिकाणी देखील पाण्याची वाफ दिसते. या ठिकाणी हा जो ब्लॅक स्पॉट दिसतो या ठिकाणी इथे पाण्याची वाफ नाही बघा, अशी भारतीय भूमी जी आहे तर ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वॉटर वेपर त्या ठिकाणी दिसते. आता पुढचा ज्या सिस्टम आहे मान्सूनच्या त्या देखील बघू आणि पावसाची कंडिशन देखील बघूया. बघा मित्रांनो, आपल्याकडे जो मान्सून येतो तर मान्सून येण्याकरता हवेचे दाब सगळ्यात महत्वाचे असतात. बघा ह्या ठिकाणी जर बघितलं तर विषुववृत्त गेलंय झिरो डिग्री या ठिकाणी बघा, आणि भारतातून हा वीस अंश नॉर्थ. तर ह्या ठिकाणी कसे असतात हवेचे प्रेशर? विषुववृत्तावर नेहमी हाय प्रेशर एरिया असतो. या ठिकाणी बघा एक हजार सदोतीस पर्यंत कधी कधी हवेचा दाब त्या ठिकाणी असतो. एक हजार वीस हेक्टापास्कल इतका दाब हा मिलीबार इतका दाब हा विषुववृत्तावर त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी म्हणजे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे बाष्प येतं. आणि ही परिस्थिती कधी बदलते बघा, साधारणपणे जून महिना जसा जसा जवळ येतो हिमालयाचे दाब कमी होऊ लागतात. बघा हिमालयाच्या रिजन मध्ये किती हेक्टापास्कल हवेचा दाब आहे तर एक हजार दोन हेक्टापास्कल म्हणजे कमी दाब, त्यामुळे इकडून बाष्प आपल्याकडे हिमालयाकडे येत असतं. अन्यथा पावसाळा संपला की इकडले दाब वाढायला लागतात आणि हे दाब कमी होतात, म्हणून मान्सून आपल्याकडे रिटर्न होतो. आता हा जो विषुववृत्तीय पट्ट्यातून सतत व्यापारी वारे वाहत असतात, म्हणजे ट्रेड विंड आपण ज्याला म्हणतो, ही ट्रेड विंड काय करते, जेव्हा इकडे दाब कमी झाला ती ट्रेड विंड इथे मादागास्कर, मादागास्कर जो देश आहे या ठिकाणी मादागास्कर बघा या ठिकाणी सोमालिया, मादागास्कर, ही जेट स्ट्रीम काय करते इथं आल्यानंतर टर्न मारते.
अशा पद्धतीनं टर्न मारते. टर्न मारून ती भारतीय भूमीकडे येते. आल्यानंतर ती ह्या भागातून पहिल्यांदा अंदमानकडे जाते, केरळ केरळच्या किनारपट्टीवर जाते. आपण म्हणतो की केरळमध्ये मान्सूनचा मान्सून दाखल झाला. तर आता बघा या ठिकाणी असं दिसतंय की मुंबईच्या आसपास एक हजार सहा हेक्टापास्कल अरबी समुद्रात दाब आहे. त्याच्यानंतर हिमालयाच्या भागामध्ये एक हजार दोन हेक्टापास्कल आहे आणि इथे एक हजार वीस हेक्टापास्कल आहे. म्हणून बाष्प हे इकडे झुकताना किंवा आपल्याकडे मान्सून लवकर येईल हे याचं द्योतक त्या ठिकाणी आपल्याला दिसतं. बघा I am D ने देखील सांगितलं आणि वेगवेगळे मॉडेल फॉरकास्ट करायला लागले की साधारणपणे मान्सून हा त्याच्या सीमित लिमिट पेक्षा सहा सात दिवस हा लवकरच येणार. त्याच्यामुळे ही ड्रॉइंग केली मी बघा या ठिकाणी अठरा मे ला साधारणपणे मान्सून रेषा ही लाल जी दिसते तुम्हाला, मी ड्रॉ केली ती, तर ही मान्सून रेषा अठरा मे ला अंदमानच्या आसपास दाखल होईल मान्सून, तिथे हालचाली तशा सुरू झालाय आता ही रेषा. त्याच्यानंतर ही रेषा जशी जशी वर सरकते तस तसा पाऊस आपल्याकडे येतो. सात मे ला पूर्वी आपल्या महाराष्ट्रावर असायची. तर पुढच्या साधारणपणे मान्सूनची वाटचाल कशी आहे तर पुढच्या इमेजवर आपण बघून घेऊया. दक्षिण पश्चिम मान्सून रेषा ही एकतीस मे ला बघा अरबी समुद्र, त्याच्यानंतर असा मान्सूनचा प्रवास असतो आणि अशा पद्धतीने हे जे सफेद दिसत आहे पावसाची ड्रॉइंग केले मी, तर ही रेषा साधारणपणे केरळच्या किनारपट्टीवर एकतीस मे ला धडकण्याची शक्यता आहे. जरी पाऊस अंदमानला अठरा मे ला आला तरी पण त्याच्यानंतर इकडले हवेचे प्रेशर हळूहळू हळू कमी होत जातात, प्रेशर बेल्ट त्या ठिकाणी शिफ्ट होत जातात आणि त्याच्यानंतर मान्सून हा आपल्याकडे एकतीस मेच्या आसपासच त्या ठिकाणी आपल्याला येण्याची शक्यता आहे. जो सात मे ला येतो तो याही पेक्षा जर अजून अनुकूल स्थिती निर्माण झाली तर अजून चार दिवस एक त्या केरळच्या किनारपट्टीवर येण्याची शक्यता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बघा मी जे समजून सांगत होतो की साधारणपणे हा विषुववृत्तीय भाग इथे सतत वर्षभर ट्रेड विंड वाहत असते, म्हणजे व्यापारी वारे वाहत असतात. बघा I T C Z intra tropical convergence zone याला म्हणतात, हे सतत वाहत असतात. या ठिकाणी हाय प्रेशर एरिया असतो नेहमी अधिक आणि ह्या ठिकाणी लो प्रेशर एरिया असतो. जून मध्ये काय होतं, हिमालयाचे दाब कमी होतात, कारण हिमालय पर्वत हा जगाचा डेफिनेशन आहे सगळ्यात उंच असल्यामुळे, त्यामुळे हिमालयाचे जे दाब आहे ते कमी होतात, त्याच्यामुळे ही रेषा वरती सरकते. ही विषुववृत्तावर वाहणारी इंटरट्रॉपिकल कन्व्हर्जन्स रेषा वरती सरकते म्हणजे भारतात येते. या ठिकाणी ही रेषा सात जूनला येते. बघा नॉर्मल आपण सात जूनला मुंबईच्या किनारपट्टीवर पाऊस यायचा, तर ही रेषा वरती सरकते आणि त्याच्यानंतर ती पावसाला आपल्याकडे घेऊन त्या ठिकाणी येते. ही रेषा तिबेटियन प्लेट्सकडे सरकते म्हणजे हिमालयाकडे सरकते. तर बघा आपल्या बरोबर ती बाष्प घेऊन येते, आपल्या बरोबर ती बाष्प घेऊन येते. ही रेषा चार महिने जून ते सप्टेंबर पर्यंत वरतीच असते आणि नंतर रिटर्न मान्सूनच्या वेळेस ही रेषा हळूहळू खाली सरकते आणि त्यानंतर मान्सून आपल्याकडे विड्रॉल व्हायला सुरुवात होतो. अशा पद्धतीने आपला मान्सून हा येत असतो.
बघा, भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या जर अलर्ट जे असतात म्हणजे green zone, yellow zone, red zone, त्याच्यात जर बघितलं तर गुजरात आणि उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग याच्यामध्ये जवळपास आठ नऊ ला आठ आणि नऊ तारखेला रेड झोन दाखवतोय. त्याच्यानंतर पुढच्या ज्या इमेज आहे की दहा, अकरा, बारा या तारखेला देखील येलो झोन दाखवतोय. म्हणजे पाऊस हा सक्रियच राहणार बघा या या भागामध्ये सध्या. तर तसा जर विचार केला तर येलो आणि रेड झोन त्या ठिकाणी दाखवलेला आहे. बघा मित्रांनो, साधारणपणे बावीस मे ला कशी कंडिशन असेल. बावीस मे ला ह्या ठिकाणी आपल्याकडे जो दक्षिण पश्चिम मान्सून येतो ती जी मी ड्रॉइंग रेषा केली होती तर ह्या काळात ह्या ठिकाणी मान्सूनचं आगमन झालेलं आहे बावीस मे ला. परंतु तो वरती सरकण्यास बराच कालावधी लागतो, म्हणजे आपल्या जे साधारण लिमिट असतं त्या लिमिटलाच पाऊस येतो. पण हे ज्या हालचाली ज्या दिसतात या ठिकाणी ह्या मान्सूनच्या हालचाली आहेत आणि ह्या बावीस मे ची इमेज आहे त्यावेळेस मात्र इकडे मान्सूनचं आगमन झालेलं असेल आणि हा केरळच्या आसपास त्या ठिकाणी अं अशा पद्धतीने दिसतोय. म्हणजे साधारणपणे बघा मित्रांनो, अं हे झालं मान्सूनचा भाग. आता जो शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तर आपल्याकडे बघा मोठ्या प्रमाणामध्ये अजून कांदा काढणीचं काम चालू आहे, परंतु हा जो एक गुजरातकडून जे कमी दाबाचं क्षेत्र आलं याने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालंय. बऱ्याच राज्यामध्ये गारपीट देखील त्या ठिकाणी झालेली आहे. तर आता कसे असेल पाऊस जर तसा विचार जर केला तर उत्तर महाराष्ट्र आणि कोकणचा जो भाग आहे थेट कोल्हापूर पर्यंत साधारण हा जो भाग आहे याच्यामध्ये आणि नाशिक सहित साधारणपणे आठ पासून नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा पर्यंत पाऊसच दिसतो आपल्याकडे. नाशिककडे जसं जर विचार केला तर तेरा तारखेपर्यंत पाऊस दिसतो. परंतु मित्रांनो एक विचार करा, चौदा तारखेनंतर मात्र तो पाऊस सोलापूरच्या भागात आणि विदर्भ मराठवाड्यात त्या ठिकाणी सक्रिय होताना दिसतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तो एकोणावीस तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये सक्रिय दिसतो. तर इतर याचा जर विचार केला तर नाशिकचा जर विचार केला तर नाशिककडे अं रोज म्हणजे उद्या आता नऊ तारीख त्याच्यामध्ये बघा नऊ आणि दहा थोडी इंटेन्सिटी थोडी लो थोडी लो दिसते, तरी पण दुपारनंतर स्थानिक वातावरण उद्या देखील तयार होईल, लक्षात घ्या. परंतु आठ आणि नऊ नऊ आणि आठ आणि नऊ थोडीशी इंटेन्सिटी त्या ठिकाणी कमी होती, दहाला देखील थोडी कमी वाटते, तरी पण स्थानिक वातावरण हे तयार होणारच. त्यामुळे कुठेतरी जिल्ह्यामध्ये बघा वळीव पाणी हे स्पेसिफिक संपूर्ण भागात होती नाही, कधी एखादी मोठी सिस्टम आली, लो प्रेशर म्हणा, डिप्रेशन म्हणा, ते मोठं भाग घेऊन चालतं. आता ह्या ठिकाणी तशी कंडिशन नाही, स्थानिक वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर पाऊस येणार. तर हा पाऊस येताना साधारणपणे हा कमी भागात होतो, परंतु पाऊस हा जिल्ह्यात सक्रियच राहणार. मात्र अकरा आणि बारा तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस होईल, लक्षात घ्या. अकरा आणि बारा तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या या भागामध्ये अगदी अं, सातारा, सांगली, सोलापूर, सातारा, सांगली आणि पुणे आणि नाशिक, नंदुरबार, धुळे या भागामध्ये, जळगावचा देखील भाग आहे त्याच्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता अकरा आणि बारा तारखेला आहे. तेरा तारखेला इंटेन्सिटी जरी कमी होत असली तरी मित्रांनो तेरा ते अठरा पर्यंत हा उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस दिसतोय. मला अनेक कॉल येत आहे की ड्युट्या किंवा लग्न, आता त्याच्यामुळे एक सांगतो की जर तुम्ही लग्न जर घरी मंडप देऊन जर करणार असाल तर तो प्लॅन कॅन्सल करा, कारण दुपारनंतर एक तर एक वाजेपर्यंत आटोपलं तर ठीक, नंतर वारे वादळ आणि गारा त्या ठिकाणी सुरू होतो, पूर्ण लग्नाचं त्या ठिकाणी खेळ खंडोबा होऊन जातो. अनेक तुम्ही व्हिडिओ देखील पाहिले असेल. त्याच्यामुळे लॉन्समध्ये लग्न असतील तर अडचण त्या ठिकाणी नाहीये, लक्षात घ्या. हा अंदाज देखील एक लक्षात घ्या. परंतु मे महिन्यामध्ये वादळी पाणी असतात, त्यामुळे तुम्ही तो त्या ठिकाणी विचार करायला हरकत नाहीये. म्हणून अठरा तारखेपर्यंत पाऊसच दिसतोय, लक्षात घ्या. कारण एक फॉरकास्टिंग असं दिसतंय की अकरा बारा तेराला तर पाऊस दिसूच राहिला, परंतु चौदा पंधरा सोळा सतरा अठरा या वेळेस देखील असं दिसतंय की पावसाच्या ऍक्टिव्हिटी ह्या राज्यात कुठे ना कुठे सक्रिय राहतीलच. परंतु बघा उत्तर महाराष्ट्राचा विचार करायचा झाला की नाशिककडे देखील अठरा पर्यंत पाऊस सक्रिय राहताना त्या ठिकाणी दिसतोय. फक्त इंटेन्सिटी तेरा नंतर कमी होईल, परंतु पडतच राहील तो पाऊस असं त्या ठिकाणी दिसतंय. आणि आता बघा अनेक ठिकाणी आपल्याकडे उशिरा कांद्याची रोपं टाकली गेली, त्याच्यामुळे कांद्याचं जे पीक होतं तर ते आज उशिरा लागवडी झाल्या आणि ह्या पावसामुळे अगदी सटाण्या भागात, कळवण भागामध्ये, मालेगावमध्ये आणि या ठिकाणी कांदा काढणीची कामं चालू आहे. आणि त्या कांदा काढणीच्या कामामुळे पाऊस झाला का पुढच्या पाच दिवस काढता येत नाही, तर शेतकऱ्याचं मोठं नुकसान त्या ठिकाणी झालंय. त्या टीम गार एक तर गारपिटीने नुकसान झालंय हे, त्याच्यामुळं आता जर पुढं मॉडेल फॉरकास्ट जर बघितलं तर बारा तेरा पर्यंत पाऊस दिसतोय आणि पुढे देखील पाऊस दिसतोय. आता तुम्हाला जसं शक्य होईल की दुपारपर्यंत पाऊस नसतो, पाऊस स्पेसिफिक सगळ्याच भागात काही होत नाही, पण ज्या ठिकाणी पाऊस नाहीये तर दुपारा बारा दोन तीन पर्यंत तुम्ही काम करू शकता आणि कांदे योग्य साठवणीच्या ठिकाणी नेऊ शकता. त्यामुळे हा अंदाज देखील त्या ठिकाणी लक्षात घ्या. मला आपल्या ज्या व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो की चॅटिंग आपण त्याला हे म्हणतो, कमेंट कमेंट चालू केलंय, परंतु माझ्याकडे व्हॉट्सअपचे बाराशे ग्रुप आणि घरचं शेतीचं काम, त्या त्यामुळे प्रत्येक कमेंटला त्या ठिकाणी उत्तर देणं त्या ठिकाणी शक्य होत नाही. परंतु मित्रांनी सर्व माझे जे फॉलोअर्स आहेत त्या लोकांनी आग्रह केला की भाऊ कमेंट चालू करा, आम्हाला त्यात बोलता येईल. मी वाचल्या तर त्याच्यामध्ये सांगितलं की पाऊस किती तारखेपर्यंत राहील, तर पाऊस हा अकरा बाराला इंटेन्सिटी वाढताना दिसते, तेरा तारखेपर्यंत पाऊस दिसतोय, परंतु त्याच्यानंतर देखील मॉडेल पाऊस दाखवतोय, पण त्याची ॲक्युरेसी अजून दोन दिवसांनी येईल, परंतु तेरा नंतर अठरा पर्यंत देखील पाऊस हा दिसतोय. त्यामुळे हा एक अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. कामाचं जसं शक्य होईल तसे कांदे त्या ठिकाणी काढण्याचे कामं तुम्ही करा, हा एक अंदाज आहे. दुसरा असं की बघा मित्रांनो की आपल्या हवामानाच्या अंदाजाबरोबर समाजामध्ये घडणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या देखील आपण त्या ठिकाणी शेअर करतो. तर स्क्रीनवर तुम्ही त्या ठिकाणी मी इमेज टाकतो नंतर. तर बघा एका त्या एका जे आपण म्हणतो की नगरपालिका, पंचायत समित्या, महानगरपालिका, ग्रामपंचायत यांचे कचरा जमा करण्याकरता काही कुंड्या जमा केलेल्या असतात बघा. तर ह्या कुंड्यांमध्ये आज आम्ही माझे मित्र जे होते कैलास भाऊ गुंजाळ, खडकजामचे शेतकरी मित्र आहे माझे ते, तर त्यांनी मला ती इमेज टाकली आणि त्यांनी सांगितलं की भाऊ त्या ठिकाणी त्या स्क्रीनवर बघा, त्या ठिकाणी जे कसार लोक असतात त्यांनी बांगड्या टाकल्या काही आणि काही गवत टाकले आणि जे आपण कुरडाया करतो तर त्याचे जे गव्हाचा कोंडा निघतो तो कोंडा त्या ठिकाणी टाकलाय ओला. तर ते मित्र त्या ठिकाणी होते, ते गाय आली खायला, तर त्या गायीने त्या ठिकाणी तोंड घातल्यानंतर त्या गायीला ते भाऊंनी पाहिले या ठिकाणी काचा आहे आणि त्या कोणीतरी टाकलंय की त्या काचा देखील त्या ठिकाणी टाकलंय. आता गायला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अं मातेनंतर गायीला देखील माता म्हटलं जातं. तर बघा मित्रांनो, सोशल मीडियावर जर पाहिलं तर लोक काय करतात की प्लास्टिकच्या थैलीमध्ये काहीतरी उरलेलं उष्ट आणि शिळं अन्न त्या ठिकाणी टाकतात आणि ते तसंच फेकून देतात. आता ते मुके प्राणी असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी ज्ञान नसतं, त्याला ते फोडता येत नाही, त्यांना त्यांना हात नसल्यामुळे, आणि ते तसेच चावतात आणि तसंच ते अर्ध जसं आहे तसंच खाऊन घेतात. त्याच्यामध्ये काही फुटले जाते पिशवी, परंतु ते चाखत चाखत ते पिशवीच्या आता बऱ्याच ठिकाणी त्या गायीच्या पोट असे मोठे झालेले असतात. तर त्या ठिकाणी काही स्वयंसेवी संघटनांनी त्या गायीचं ऑपरेशन केलं. पंचवीस ते तीस किलो प्लास्टिक त्या गायीच्या पोटात निघतं, पन्नास पन्नास किलो प्लास्टिक त्या गायीच्या पोटात निघतं. म्हणजे आपण गायीला गोमाता म्हणतो. त्याच्यामुळे बघा त्या कुंडीमध्ये जर बघितलं तर बांगडीच्या काचा त्या ठिकाणी दिसत आहे आणि तो गव्हाचा पेंडा देखील ओला दिसतोय. त्या ठिकाणी ती गाय खायला आली ती, तर त्या भाऊंनी ती गाय त्या ठिकाणी हुसकली. आता बघा जर तो ते नसते तर कदाचित त्या गायीनं ते बांगडीच्या काचा टाकल्या त्याच्या सहित खाऊन घेतलं असतं, म्हणजे त्याच्या पोटात काचा जाऊन त्या जनावर त्या ठिकाणी दगावू शकतं. मुक्या प्राण्यांना वाचा नसते, म्हणून असे प्रत्येक हवामानाच्या एस एम एस मध्ये समाजामध्ये घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या आहे, अशा त्याच्यावर आपण फोकस टाकण्याचा त्या ठिकाणी मी दोन मिनिटं त्या ठिकाणी प्रत्येक एस एम एस मध्ये घेईलच. आता हा मुद्दा सोपा नाहीये, मुक्या जनावरांना काही त्या ठिकाणी समजत नाही आणि त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीने करतो. तर तुम्हाला जर अन्न टाकायचं असेल तर ते अन्न त्या तशाच त्या महानगरपालिकेत त्या कुंडीमध्ये टाकून द्या, परंतु अशा प्लास्टिक पिशवीमध्ये कधीही अन्न टाकू नका, ही सर्वांना त्या ठिकाणी विनंती आहे. त्यामुळं आपल्या जे आपण जे गोमाता म्हणतो तिच्या प्रती काहीतरी कृतज्ञता त्या ठिकाणी व्यक्त होईल. त्यामुळे मित्रांनो बघा ते एक झालं आणि हवामानाचा अंदाज देखील सांगितलाय तो त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी फॉलो करा. कारण बघा कांदे काढणीचं काम चालू आहे आणि कांदे काढणीच्या कामामध्ये पाऊस हा सगळ्यात महत्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावित असतो. त्यामुळे पुढे वातावरण कसं असेल मी त्या ठिकाणी सांगितलंय, त्यानुसार कामाचं त्या ठिकाणी नियोजन करा. धन्यवाद.